प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा ऑगस्टच्या भागामध्ये सागर आता मुक्ताला बाहेर भेटलेला असतो. कॉरिडॉरमध्ये दोघं जण स्टेअरवरती बसलेले असतात, कारण आता माधवी मुक्ताला पाठवायला तयार नसते आणि सागर तिच्याशिवाय राहू शकत नसतो. सागर म्हणतो, सिरियसली म्हणजे तुम्ही आज घरी नाही येणार झोपायला? यावरती मुक्ता म्हणते, झोपण्याचं सोडा, अहो इकडे माझ्याकडे एकही कपडे नाही आहेत. मी स्वातीताईंना काही कपडे मला द्यायला सांगितलेले आहेत. म्हणजे स्वातीताई जेव्हा मला कपडे आणून देतील ना तेव्हाच मी चेंज करून आईच्या पण घरी राहू शकते. ती मला कपडे आणायला सुद्धा तुमच्या घरी पाठवत नाहीये, तर ती रात्री झोपायला काय पाठवणार? सागर म्हणतो, दिस is not fair, म्हणजे हे कसं शक्य आहे? माझी बायको जर का माझ्यासोबत राहिली नाही तर कसं काय चालेल? असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, पण काय करायचं? त्यावरती आता मात्र सागर म्हणतो, ते काही नाही, मला हे काही जमत नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये इकडे या. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, आईनं या सगळ्यामध्ये मला काही परवानगी देणार नाहीये. आणि मग सागर खूप रोमॅन्टिक होतो. रोमॅन्टिक झालेला सागर आता मुक्ताच्या डोळ्यावरती आलेले केस मागे करत असतो आणि दोघं जण हळूहळू हळूहळू गप्पा मारत असतात. आणि हे सगळं आता मात्र इकडे ऐकत असते माधवी. माधवी ऐकत असते आणि आता ती विचार करते, काय बोलतायत हे दोघं, हे दोघं जण जे काही बोलतायत ते मला ऐकायला पाहिजे असं म्हणत माधवी लपून छपून ऐकण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला काही ऐकू येत नसतं. नक्की या दोघांचं काय प्लॅनिंग चाललंय हे कळत नसतं. पण तोपर्यंत तिकडे आता रागारागामध्ये इंद्रा येते आणि काय चाललंय काय तुमचं? यावरती सागर म्हणतो, काही नाही. त्यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, बाद झालं हाय, हे काय आहे सुनबाई? असं म्हणत इंद्रा आता मुक्ताच्या हातामध्ये एक पेपर देते. मुक्ता तो पेपर उघडून बघते आणि तो पेपर असतो केरळच्या ट्रिपचा. म्हणजे आता मुक्ताने सागरला सरप्राईज देण्यासाठी आपल्या मनातील गोष्ट म्हणजे मी तुमच्यावरती प्रेम करते हे सांगून त्याला सरप्राईज देण्यासाठी केरळची दोन तिकीटं बुक केलेली असतात फिरायला जाण्याची. पण पण हे सगळं आदित्य आणि सावनीचा प्रकार घडल्यामुळे तिने ती तिकीटं लपवून ठेवलेली असतात आणि मनातच ठरवलेलं असतं की आत्ता सध्या तरी मी आता काही सांगत नाहीये सागरला, मी नंतर काय ते बोलेन, कारण आत्ता फिरायला जाणं योग्य नाही. पण ज्या वेळेला तिने आता स्वातीला आपले कपडे आणण्यासाठी सांगितलेलं असतं त्यावेळेला स्वातीला ते मुक्ताने ठेवलेले पेपर तिच्या कपड्यांच्या खालचे सापडलेले असतात आणि त्यामुळे स्वाती ते पेपर घेऊन आता इंद्राकडे गेलेली असते की हे बघ, ह्या दोघांची केरळ ट्रिप प्लॅन होती पण या दोघांनी ती प्लॅन कॅन्सल केलेला आहे. मग मात्र चिडलेली इंद्रा तेच पेपर घेऊन आता रागारागात मुक्ताला जाब विचारायला आलेली असते. काय आहे हे मुक्ता, म्हणजे आता हे का तयार केलं होतंस तू? यावरती मुक्ता म्हणते, खरं सांगू का तर मी सागरला या गोष्टीसाठी सरप्राईज देणार होते. म्हणजे मी सागरला सरप्राईज देऊन मी बाहेर फिरायला जाण्यासाठी केरळची तिकीटं बुक केली होती, पण त्यानंतर घरामध्ये जे काही घडलं त्यानंतर मला फिरायला जाणं योग्य वाटलं नाही म्हणून मी तिकीटं ठेवून दिली होती. आधी काढली होती, आत्ता नाही, आधी काढली होती असं मुक्ता सांगत असते. सागर म्हणतो, बघू बघू. सागरला खूपच आनंद होतो की मुक्ताने आपल्याला सरप्राईज देण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला आहे. मग मात्र सागर खूप खुश होतो आणि बघू तिकीट असं म्हणत तो तिकीट आपल्या हातामध्ये घेतो आणि मुक्ताने आपल्यासाठी इतकं जबरदस्त प्लॅनिंग केलेलं आहे हे त्याला इतकं भारी वाटतं की सागर आता ती तिकीटं पाहून खूप खुश होतो. आणि सिरियसली तुम्ही मला सरप्राईज देण्यासाठी हे सगळं केलं होतं का? मुक्ता म्हणते हो, म्हणजे ते आधी केलं होतं पण त्यानंतर आदित्य वगैरे इकडे आला ना म्हणून मी सगळं प्लॅनिंग हे केलं. यावरती आता इकडे चिडलेली इंद्रा म्हणते वा वा वा, चांगलं चाललंय मुक्ता, कोणाला काही सांगायचं नाही, स्वतःच स्वतः ठरवायचं ते काही नाहीये, मला हे अजिबात पटलेलं नाहीये आणि या सगळ्यासाठी मी तुम्हाला शिक्षा देणार आहे. शिक्षा तुमची ही आहे की हे तिकीट आता हे करायचं आणि दोघांनी केरळला जायचं आहे असं म्हणत ठामपणे इंद्राने आपला निर्णय सांगितल्यावरती इकडे आता माधवी म्हणते खरंच की खूपच छान आहे हे सगळं, म्हणजे आता ही शिक्षा तर जबरदस्त आहे, दोघांनी फिरायला जायलाच पाहिजे. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते अगं किती दुसऱ्याचा विचार करत बसशील, जरा तरी स्वतःचा आणि नवऱ्याचा विचार कर आणि जा की दोन दिवस फिरायला. यावरती मुक्ता म्हणते नाही नाही मी नाही जाऊ शकत, इकडे आता सई आहे. त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते अगं सई, सावनी ज्या वेळेला सहा महिन्याच्या सईला सोडून गेली होती तेव्हा सईला कोण सांभाळत होतं? तेव्हा सईला मीच सांभाळत होते ना, तू होतीस का तेव्हा? आणि सईच कशाला, आदित्य आणि या सगळ्यांना आम्ही सांभाळू की. यावरती आणि स्वाती म्हणते मग काय, आणि आता मी तरी आहेच ना, जुई सोबत सई आणि आदित्य पण राहतील, कोमल आणि आता इकडे लकी पण आहे आम्हाला मदत करायला. त्यावरती आता माधवी म्हणते आणि मी आहेच की, थोडाफार तुम्हाला हे हवा असेल तर माझ्याकडे पण सोडा, आम्ही सगळे मिळून या सगळ्यांना सांभाळू असं म्हणत सगळेजण मुक्ताला समजवत असतात. मुक्ता म्हणते पण मला यांची काळजी वाटते. यावरती इंद्रा म्हणते अगं अशी दुसऱ्यांची किती दिवस काळजी करत बसशील, स्वतःला कधीतरी वेळ दे, नवऱ्याला वेळ दे, अगं नवऱ्याचा पण विचार कर, त्याला पण तुझा सहवास हवा असेल ना. आणि हे बघ तुझ्या आईने तुला आता तुझ्या घरात नेलंय, जर का तुला इकडे यायचं असेल तर तुला त्याच्यासोबत फिरायला जावंच लागेल. यावरती माधवी म्हणते हो, आणि जर का तू त्याच्यासोबत फिरायला गेले नाहीस ना तर मी तुला तुझ्या सासरी पण पाठवणार नाही, पण जर तू फिरायला गेलीस तर तुझ्या सासरी मी तुला नक्की पाठवेन. माधवीची अट बघून मग आता इकडे सागर म्हणतो बघा बघा आई म्हणते आहे तर तुम्ही घरी तरी चला, जेणेकरून आपल्या घरी येता पण येईल आणि मग आपल्याला फिरायला पण जाता येईल असं म्हणत आता सागर सुद्धा मुक्ताला कन्व्हिन्स करायला लागतो. मुक्ता म्हणते हे काय आहे सगळं, म्हणजे ह्या कसल्या अटी? यावरती माधवी म्हणते माझी हीच अट आहे, जर तू बाहेर फिरायला जाणार असशील तर आणि तरच मी तुला सासरी पाठवेन, असेल घरामध्ये अजिबात तुला मी सासरी कुठे पाठवणार नाही असं म्हणत फायनल आपला निर्णय सांगत माधवीने जबरदस्त धमाका केलेला असतो. आता मुक्ताला इकडे आड तर तिकडे विहीर, जावं तरी प्रॉब्लेम इकडे आदित्य आणि सईचा, आणि नाही जावं तरी सो सागरपासून लांब राहण्याचा प्रॉब्लेम, काय करावं काय करू नये. यावरती सागर म्हणतो मुक्ता हो म्हणून टाका, आपण जायचंय ना फिरायला. मुक्ताकडे पर्याय नसतो आणि ती आता मानेने होकार देते. माधवीला खूपच आनंद होतो आणि आता सगळेजण मुक्ता आणि सागर यांच्या आता केरळला फिरायला जाण्यावरती मोहर लावतात.
यावरती आता मात्र माधवी म्हणते ठीक आहे, मग आता तुम्ही जाऊ शकता. यावरती आता इकडे विचार करत असते ती म्हणजे विचार करत सावनी हे सगळं ऐकत असते. त्यावेळेला माधवी म्हणते हो, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ना त्या सावनीला या घरामध्ये ठेवून देणार नाहीये. म्हणजे म्हणजे ती सावनी तुमच्या आयुष्यामध्ये विष पेरण्याचं काम करते आहे. तुझ्या संसारात ही अशी घुसखोरी जो करेल ना त्याला अजिबात मी ठेवणार नाही बरं का. त्या सावनीला या घरातून हुसकावून लावणं हेच माझं लक्ष आहे. त्यामुळे सावनी या घरात कशी राहणार नाही याची खबरदारी मी घेणार आहे आणि कुणीही मला अडवायचं नाहीये असं म्हणत माधवीने फतवाच काढलेला असतो की ती सावनीला या घरातून बाहेर हाकलून देणार म्हणजे देणारच. आणि दुसरा फतवा म्हणजे तुम्ही केरळला फिरायला जायचं म्हणजे जायचंच. आता मुक्ता आणि सागर पुढे कोणताही पर्याय नसतो, केरळला फिरायला जाणं हा एकमेव पर्याय असतो आणि त्यासाठी आता इकडे इंद्राने पण त्यांची साथ दिलेली असते. सावनी हे सगळं ऐकते आणि तुम्ही कितीही मला बाहेर काढायचा प्रयत्न करा तरी मी काही इथून बाहेर जाणार नाही, सामदाम दंडभेद वापरून मी या घरातच राहणार आहे. सावनीने सगळं ऐकलेलं असतं की हे दोघं जण पाच दिवस फिरायला चाललेत आणि नंतर मग ही आपल्याला बाहेर काढणार या पाच दिवसामध्ये. नक्कीच यांचा असा काहीतरी प्लॅन आहे की या दोघांना फिरायला पाठवून आपल्याला बाहेर काढायचं, पण आपण हा प्लॅन काही यशस्वी होऊ द्यायचा नाही असा विचार करत सावनी आता मनातल्या मनात काय करू काय करू, यांना बाहेर न जाऊ देण्यासाठी काय करता येईल हाच विचार करत आता मनातल्या मनात या सगळ्याचा विचार करत असते. तोपर्यंत मग आता इकडे इकडे ज्या वेळेला मिहिका आपल्या रूममध्ये असते तिला सगळ्यांची आठवण येत असते आणि ती आपल्या स्वतःलाच दोष देत असते की का आपण हे सगळं केलं. म्हणजे आता ताईचं त्याच वेळेला बोलणं आपण ऐकलं असतं, या हर्षवती विश्वास ठेवला नसता तर कदाचित आज आपली ही अवस्था नसती. खरंच ताई मी तुझं म्हणणं ऐकायला हवं होतं असं म्हणत मिहिका स्वतःलाच दोष देत असते. आणि आता या सगळ्यामध्ये तितक्यात तिला सगळ्या घटना आठवतात. म्हणजे ज्या मावशीने आपल्यावरती इतकं प्रेम केलं त्या मावशीला आपण जो त्रास दिला तो पण आठवतं आणि ज्या वेळेला ती तिला भेटायला गेली होती त्यावेळेला कशा पद्धतीने माधवीने हकलून लावलं होतं ते सुद्धा आठवतं. म्हणजे या सगळ्यामध्ये मी न मी माझ्या बहिणीचा बहिणीला गमावलेला आहे, या सगळ्यामध्ये माझी बहीण माझ्यापासून दुरावलेली आहे, हे सगळं ती आता ज्या वेळेला बोलत असते त्यावेळेला इकडे हे सगळं मिहिकाने ऐकलेलं असतं की वंदूला मी काय तोंड दाखवू, तिच्या मुलीचं संगोपन करण्यामध्ये मी पूर्णपणे अपयशस्वी झाले अयशस्वी झाले, हे कसं काय सांगू, मला तुझं तोंड पण बघण्याची इच्छा नाही असं म्हणत मात्र आता इकडे जे हकललेलं असतं मिहिकाला ते सगळं तिला आठवतं आणि मिहिका खूपच अस्वस्थ होते. काय करून बसले मी हे सगळं, हर्षसोबत लग्नाचं प्लॅनिंग करून खूप मोठा मी गोंधळ केलाय, हे सगळं सगळं तिला आठवतं आणि ती आता विचार करत असते. ती जोपर्यंत विचार करत असते तोपर्यंत हर्ष तिच्या मागे येऊन उभा राहिलेला असतो.
हर्ष दारू पिऊन आलेला असतो आणि तो तिच्या मागे उभा असतो. ज्या वेळेला तो मागे उभा असतो आणि तो तिला मिठी मारतो. मिठी मारल्यावरती मग मात्र मिहिका ती मिठी सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मिहिका ज्या वेळेला ती मिठी सोडवत असते, हर्ष मिठी घट्ट करतो आणि तू माझी लग्नाची बायको आहेस आहेस मला तुझ्याकडून प्रेमाची अपेक्षा आहे, ते प्रेम मला मिळायलाच पाहिजे असं म्हणत जवळजवळ तिच्यावरती जबरदस्ती करायला लागतो. मिहिका म्हणते सोड मला. यावरती हर्ष म्हणतो सोड काय सोड, अगं त्या रात्री तुला माहिती आहे का त्या रात्री काय घडलं होतं ते, त्या रात्री तू हे सगळं खूप एन्जॉय केलं होतंस, आज सुद्धा एन्जॉय कर की असं म्हणत आता मात्र तो मिहिकाला अधिकच आपल्या जवळ ओढायला लागतो. मिहिका त्याला बाजूला करते, खबरदार खबरदार जर मला जवळ घेण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती त्याला आता धक्का देऊन बाजूला करते. यावरती आता मात्र हर्ष म्हणतो तुला काय वाटलं मी तुला जवळ घेऊ शकत नाही का, कारण या सगळ्यामध्ये तू माझी बायको आहेस, मला जे हवे ते मी एका क्षणामध्ये मिळवू शकतो, लग्नाच्या बायकोला हात लावण्यापासून काय, आणि तू सुद्धा हे सगळं एन्जॉय केलंस ना तर बरं होईल. कसं आहे ना, त्या रात्री जसं एन्जॉय केलंस, खूप धमाल केलीस, तशी आत्ता सुद्धा एन्जॉय कर म्हणजे तुला पण मजाच येईल असं म्हणत हर्ष तिला आपल्या जवळ खेचण्याचा प्रयत्न करत असतो. मिहिका तेवढ्याच ताकदीने त्याला आता बाजूला करते आणि हे बघ माझी मजबुरी होती, तो व्हिडिओ सारखा सारखा दाखवून तू मला मजबूर केलं होतंस. हर्ष म्हणतो आत्ता सुद्धा तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, मी सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवू शकतो, तू मला कोऑपरेट कर नाहीतर मी तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवेन. यावरती मिहिका म्हणते बाद झालं, आता मी तुझ्या कोणत्याही या गोष्टींना भुलणार नाहीये, तो व्हिडिओ दाखव नाही तर अजून काय कर, पण मी आता घाबरत नाहीये, मीच मूर्खपणा केला, त्या व्हिडिओला घाबरून मी तुझ्याशी लग्न केलं, पण जर तू माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर. यावरती हर्ष म्हणतो तर काय करशील, मला काय धमकी देतेस का तू? यावरती मिहिका म्हणते फक्त धमकी देत नाहीये, मी तुला खरं करवून दाखवेन, जर तू मला हात लावण्याचा प्रयत्न केलास तर मी स्वतःला संपवेन असं म्हणत मिहिका तिथे असलेली कैची घेते आणि स्वतःचा हात कापून घेण्याची हर्षला धमकी देते. हर्ष घाबरतो आणि नाही नाही असं काही करू नकोस, मी बाजूला होतो असा तो विचार करतो आणि बाजूला होतो. तो विचार करतो की जर काही ने काही हात वगैरे कापून घेतला तर आपल्यावरती पोलीस केस होईल आणि सिच्युएशन जी आपल्याला हँडल करण्यासारखी आहे ती आपल्याला हँडल होणार नाही असा विचार करत तो आता मिहिकाला ते करण्यापासून थांबवतो आणि मी जातोय असं म्हणायला लागतो. मग आता हर्ष निघून गेल्यावरती मिहिका ती कैची आता खाली ठेवते आणि ढसाढसा रडायला लागते, काय करून बसले मी हे ताई. ताई त्याच वेळेला तू तुझ्या अनुभवी नजरेने या हर्षला ओळखलं होतंस, पण मी मात्र मला चांगली फॅमिली मिळायला पाहिजे, तुझ्यासारखा मला चांगला सासर मिळायला पाहिजे, तुझ्यासारखं मी सासरच्यांना सांभाळून घेईन या विचारामध्ये असताना माणसं ओळखायला चुकले आणि तुझं म्हणणं सुद्धा ऐकलं नाही, आज त्याचीच मी शिक्षा भोगतीये ताई, खरंच मला माफ कर, मी तुझं ऐकायला हवं होतं असं म्हणत इकडे आता मिहिका रडत असते, पण तिला समोर पर्याय काही दिसत नसतो की हर्षच्या तावडीतून सुटण्यासाठी किंवा या सगळ्या सिच्युएशनला फेस करण्यासाठी मिहिका असमर्थ असते.
तोपर्यंत इकडे आता मुक्ता आपल्या रूममध्ये असते. घरच्यांनी सगळ्यांनी मिळून केरळची ट्रिप प्लॅन तर केले, पण माझं कारण आहे आधी. आधीला या सगळ्यामध्ये त्याचे वडील इकडे हवे आहेत. जर का सागर इकडून निघून गेले तर खूप मोठा त्याच्या मनावरती पुन्हा काही आघात होऊ नये आणि पुन्हा तो त्याच त्याच सिच्युएशनमध्ये जाऊ नये ज्या सिच्युएशनमधून आपण त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, असा मुक्ता विचार करत असते. तोपर्यंत सागर आता येतो. सागर मात्र खूप खुश असतो, कारण स्वतः मुक्ताने प्लॅनिंग केलेलं आहे आणि मुक्तासोबत वेळ घालवायला सागरला सुद्धा आवडणारच असतं. मग सागर रूममध्ये येतो आणि चला चला लवकरात लवकर झोपलं पाहिजे, उद्या आपल्याला जायचं आहे ना, असं म्हणत सागर झोपण्यासाठी येतो. त्यावरती आता मुक्ता म्हणते, मला ना सईची पण खूप चिंता वाटते, कशी काय सई आपल्याशिवाय राहील. यावरती सागर म्हणतो, अहो सगळेजण बोललेत ना की सई आदित्य या जुईप्रमाणे त्या दोघांना पण सांभाळतील, म्हणून तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, काही नाही, सई याच्या आधी पण राहायची की नाही, मी पण बिझनेस ट्रिपवरती असायचो, तशीच चार पाच दिवस सई राहील, तुम्ही नका बरं चिंता करू. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, मला ना खूपच काळजी वाटते, मला काय वाटतं माहितीये का, आपण एक काम करूया का, सईला घेऊन जाऊया का, म्हणजे सईची पण आपल्यासोबत पिकनिक होईल, तसंही सई बरेच दिवस कुठे बाहेर गेलेली पण नाहीये ना, तर आपण सईला घेऊन जाऊया का. सागर म्हणतो ठीक आहे. यावरती मुक्ता म्हणते, मग आपण एक काम करूया, आपण आदित्यला पण घेऊन जाऊया का, सईसोबत आदित्यसोबत पण आपली ट्रिप होईल, काय वाटते तुम्हाला. यावरती सागर म्हणतो, वाव मस्तच आयडिया आहे, आपण आता सई आणि आदित्य यांना घेऊन जाऊया. इनफॅक्ट मी काय म्हणतो माहितीये का, आपण ना फॅमिलीलाच घेऊन जाऊया का, म्हणजे आता स्वातीताई, लकी, कोमल, मम्मी हे सगळ्यांना का ठेवायचं, आपण त्या सगळ्यांनाच घेऊन जाऊया की, असं सागर उपहासाने बोलत असतो. पण मुक्ताला काही हा उपहास कळत नसतो. ती सांगते, काय खरंच, म्हणजे माझी तर अशी इच्छा मी तुम्हाला बोलून पण दाखवली होती माहितीये ना, की आपण एक छानपैकी मिनी बसच करायची आणि त्या बसमध्ये पूर्ण फॅमिलीने फिरायला जायचं. आज तो योग आलाय, आपण एक काम करूया, छानपैकी बस करूया आणि फॅमिलीला घेऊन जाऊया. सागर म्हणतो, इतकंच कशाला, तुमच्या आईला घेतलं तरी चालेल ना तुम्हाला. मुक्ता म्हणते, हा काय प्रश्न झाला का, माझ्या आईला पण घेऊया, बाबा आले तर बाबांना पण घेऊया आणि छानपैकी आपण एक पिकनिक काढूया, असं म्हणत मुक्ता आता आपल्या हनीमूनला फॅमिली पिकनिक करण्याचं प्लॅनिंग करते. आणि त्यावेळेला सागर म्हणतो, एक काम करूया का, मग आदित्यच्या आईला पण घेऊया का. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, हो मी आहे की. यावरती सागर म्हणतो, नाही नाही, सावनी, सावनीला पण घेऊया ना. मुक्ताचा चेहरा पडतो आणि ती म्हणते, सावनी, सावनी कशाला. यावरती सागर म्हणतो, असं काय करताय, अहो ती बिचारी एकटीच किती कशी काय राहील, तिला सुद्धा घेऊन जाऊया, आदित्यला पण बरं वाटेल, तिला पण एन्जॉय करता येईल, काय म्हणताय. यावरती मुक्ता म्हणते, सागर अहो सावनी कशाला आपल्या फॅमिली पिकनिकमध्ये. यावरती सागर म्हणतो, बरोबर आहे ना, मग अख्ख्या फॅमिलीला घेऊन जायचं. यावरती मुक्ता पाहते आणि म्हणते, तुम्ही असं मला मुद्दाम चिडवण्यासाठी बोलताय का, नशीब, मला वाटलं खरंच तुम्हाला सावनीला घेऊन जायचंय की काय. सागर म्हणतो, सावनीला का घेऊन जाईल आणि तुमचं पण काय चाललंय, आपण हनीमूनसाठी चाललोय ना, फिरण्यासाठी आपण दोघं चाललोय ना, मग अख्ख्या फॅमिलीला घेऊन जायचं कारणच काय? यावरती मुक्ता हसते आणि एक काम करूया का, किमान सईला तरी घेऊन जाऊया का, प्लीज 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 आपण सईसोबत जाऊया ना, सईसोबत आपली कुठे पिकनिकच झाली नाही. सागरचा चेहरा पडतो आणि ठीक आहे, अख्ख्या जगाची तुम्हाला काळजी आहे तीच काळजी करत बसा. नवरा इकडे एकटा बिचारा असतो, त्याला बायकोचा सहवास हवा असतो, त्याची काही तुम्हाला काळजीच नाही पडलेली आहे. नवरा सोडून अख्ख्या जगाची काळजी करणारी ही अशी माझी बायको, असं म्हणत चिडचिड करत सागर आता झोपी जातो. मुक्ता सागरकडे पाहतच बसते. काय करायचं, मी गेले तर इकडे आदित्यला कोण बघेल, असं तिला सतत मनामध्ये विचार येत असतो. तोपर्यंत इकडे आता सकाळी आधी उठतो आधी उठतो आणि उठल्या उठल्या पहिला तो बेड चेक करायला लागतो. बेड चेक करतो की त्यांनी ओला केलाय का, पुन्हा असं काही केलंय का. त्याला ते मनामध्ये एक आता भीतीच बसलेली असते बेड ओला करण्याची. आपली पॅन्ट पण चेक करतो आणि नशीब नशीब मी आज काही बेड ओला केला नाहीये असं म्हणत तो स्वतःशीच खूप खुश होतो. तितक्यात तिथे सावनी येते. सावनीला तो आनंदाने काहीतरी सांगायला येतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. कालची रात्र माझी खूप खूप छान गेली, तुला माहिती आहे का? म्हणजे सागर पप्पांनी माझ्यासोबत खूप एन्जॉय केलं, आम्ही दोघांनी खूप धमाल केली. त्यानंतर मी आणि सईने आईस्क्रीम खायची कॉम्पिटिशन ठेवली. मी आणि सईने खूप खूप आईस्क्रीम सुद्धा खाल्ले आणि आम्ही दोघांनी खूप धमाल केली. मला ना सागर पप्पांच्या सोबत आता राहायला, त्यांच्यासोबत वावरायला खूप खूप आवडतं. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, तुला माहितीये का हत्तीचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. यावरती आदित्य म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती सावनी सांगते, इकडे सागर पप्पा तुझ्यासोबत प्रेमाने वागतायत, पण तिकडे तिकडे तुला माहितीये का, म्हणजे आता ते दोघं जण फिरायला पण चाललेले आहेत. ते दोघं फिरायला गेले तर ही लोक आपल्याला बाहेर काढतील. तुला मी सांगितलं ना, तू ज्या वेळेला स्कूलला गेला होतास तेव्हा या लोकांनी पेंटिंगचा काय प्रकार केला होता ते इकडे मुद्दाम पेंटिंगचं काम काढलं जेणेकरून मला त्रास व्हावा आणि जेणेकरून मी या घराबाहेर जावं. तुला समजतंय का, आता सुद्धा ते तेच करणार आहेत. त्यांना आपल्याला घराबाहेर काढायचं आहे, त्यासाठी ते आता हेच करतील की या सगळ्यामध्ये ते ना ते काम करतील, सागर बाहेर गेला की आपल्याला घराबाहेर काढतील, कारण आपल्याला थांबवायला कुणीच नसणार आहे. सागर इथे होता म्हणून त्याने पेंटिंगचं काम काढलं तरी सुद्धा मला थांबवलं, पण आता सागर गेला तर आपण काय करायचं? त्यामुळे या दोघांनी फिरायला जाणं बिलकुल योग्य नाहीये. काहीही करून आपल्याला सागर पप्पांना फिरायला जाण्यापासून थांबवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला इथे राहता येईल. नाहीतर माहितीये ना, आज तू या मऊ मऊ गादीतून उठलायस, पण नंतर नंतर तू या मऊ मऊ गादीतून उठण्याच्या ऐवजी कुठेतरी रस्त्यावरती असशील तर, असं म्हणत मुद्दाम सावनी त्याला घाबरवत असते. बिचारा आदित्य घाबरतो आणि या सगळ्यामध्ये काय करायचं असा विचार करत असतो. सावनीसारखी दुष्ट आई कुणालाही लाभू पण नाही. तोपर्यंत इकडे आता आदित्यच्या मनामध्ये विष पेरल्यावरती आदित्य आता मात्र आजारी पडतो. आजारी पडलेल्या आदित्यला ट्रीटमेंट करण्यासाठी डॉक्टर येतात आणि डॉक्टर सांगतात त्याच्या मनावरती खूप मोठा आधा आघात झालेला आहे त्याला त्याच्या जन्मदात्या आई वडिलांची साथ हवी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सावनी आणि सागर त्याच्या बाजूला असतात. मुक्ता तिकडे आता पाणी घेऊन आलेली असते. तर मुक्ता ह्या दोघांना पाहते आणि या दोघांची आदित्यला गरज आहे म्हणून तिकडून जायला निघते. तर मात्र सागर आता मुक्ताचा हात धरतो आणि डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, मी आणि मुक्ता आदित्यची काळजी घेऊ. काय मुक्ता, बरोबर ना? असं मुक्ताचा हात धरून तो आता सांगतो. मुक्ता म्हणते हो, काहीही काळजी करू नका, आपण आदित्यला योग्य पद्धतीने सांभाळू. असं म्हणत मुक्ताने आता मात्र सागरला विश्वास दिलेला असतो. या सगळ्यामध्ये मुक्ताने सागरची आणि सागरने मुक्ताची साथ न सोडल्यामुळे सावनीचा पुन्हा एकदा प्लॅन आता फ्लॉप होत असतो.